नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कारण एक सासरा एका सुनेकडे शरीर संबंध मागणी घातली, तर कारण या सासऱ्याचं सुनाबद्दल असं वाटलं म्हणजे या जगामध्ये जगायचं कसं? या सासऱ्याला लाज वाटायला पाहिजे ना सुनेकडं शरीर सुख मागितल्यावर. तर सून मे महिन्यामध्ये याचं लग हिचं लग्न झालं होतं, तर हिचा नवरा कंपनीमध्ये कामाला जात असे, तर त्याची बायको एकलीच घराकडे होती आणि तिच्या आई-बाबा म्हणजे त्या पोराचे आई-बाबा हे आई वारली होती आणि बाबा लैदीचे एकटे राहत होते. तर सून बाबाची चांगली काळजी घेत होती. तर एके दिवशी सासऱ्याने सुनेकडे शरीर मागणी घातली, शरीर संबंध मागणी घातली. कारण सासऱ्यालाही कळालं होतं की हिच्यासोबत ही विलायतीची एकटी आहे, तर ही आपल्याला शरीर सुख देईल असं सासऱ्याला वाटलं. तर सासऱ्याने तिला शरीर सुख मागितले, तर सून रडत रडत एका खोलीमध्ये जाऊन रडत बसली आणि सासरा चक्कभम झाला. सासऱ्याच्या मनानं आता ही मुलाला सांगेल याचे भीतीने सासरा गुपचूपमध्ये घराच्या बाहेर निघून गेला. पण कारण संध्याकाळी डबल सासरा जेवण्यासाठी घरी आला, तर सुनेने जेवण वाढून दिले. सून एकही शब्द सासऱ्याला काही बोलेना. तर सासऱ्याला वाटलं हिना मुलाला काहीतरी सांगितले हेच अशी मनात शंका असून, तर जेवणं खावणं झाल्याच्या बाद सुनेने सासऱ्याला म्हणलं, बाबा तुम्ही म्हणले होते ना तुम्हाला शरीर सुख पाहिजे, तर चला तुम्हाला शरीर सुख देते. तीन दिवसपासून त्यांचे दोघांचे शरीर सुख म्हणजे एकूण एकांचे विचार मिळू लागले. तर त्या दिवशी त्यांनी एका खोलीमध्ये रात्रभर गप्पा मारल्या. तर अशा गप्पा मारल्या की त्या दोघांचं मन एकमेकांच्या मना मनातलं जाणून घेऊ लागले. कारण त्यांना एकमेकावर प्रेम वाढू लागले. तर त्यांना असं प्रेम वाढू लागलं म्हणून तर सासऱ्याने सुनेले दुसऱ्या दिवशी भोंगळं करून एका खोलीमध्ये झवले. तर सून मोठ्या मोठ्यांना ओरडत होती आणि सासरा म्हणत होता, काही नाही काही नाही, थोडं थोडं राहिलंय, दम मार थोडं, दम मार थोडं. तर एके दिवशी त्या सुनेले पोलिसाकडे धाव घेणं पडला. कारण सासरा रोजच तसे कृत्य करू लागला, तर सुनेला पोलिसाकडे जा.